नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये विक्रीसाठी आहेत दुधाळ वंशावळमधील टॉप क्वालिटी Beetal 3 शेळ्या व सोबत 2 पाटी आणि 2 बोकड. शेळ्याची उंची 36 36+ आहे, फ्रेश 8 दातावर 3 शेळ्या आहेत आणि 2 पाटी आणि 2 बोकड 10 ते 15 किलो वजनाचे आहेत. कृषीधन ॲग्रो Goat farm, गाव कोतोली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी. मोबाईल नंबर आहे 8600234174. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कोणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. टॉप क्वालिटी Beetal 3 शेळ्या 2 पाटी आणि 2 बोकड. तर संपर्क नक्की करा खालील नंबरवर कोणाला खरेदी करायचा असल्यास. पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. कृषीधन ॲग्रो Goat farm, कोतोली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. किंमत फोनवर सांगितली जाईल. 3 शेळ्या 2 पाटी आणि 2 बोकड, टॉप क्वालिटी Beetal. धन्यवाद.